Guys, welcome back to new video. तर तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
यहाँ पर देखो भाई, कुत्रे पिसले हुए.
तर दहीहंडी जवळ आलेली आहे, आता उद्या दहीहंडी आहे आणि इथे तयारी जोरदार चालू आहे
हे ते बघ, कुत्रे पिसाळले.
हे बघ अजून
दहीहंडीची. इथे रश्श्या बनवतात,
अजून हे बघ.
इथे
थांब थांब थांब.
अजून हे बघ.
ए, इथं इथं थांब.
ते रश्शी बनवतात आणि हा आहे आपला ग्राउंड. इथे आपण दहीहंडी करणार आहोत. इथे थर चढवणार आहोत. हे साफसफाई करायची आणि भुसा टाकून घ्यायचा, मग तयारी होईल.
अजून तिसरी गुरपटू. दोन दोन
आणि इथे बघू शकता काय करतात.
ए, सांगेन जा, सांगेन जा.
एवढ्या रश्श्या बनवून झालेल्या आहेत, अजून अजून बनवत आहेत.
आई टेकला लाव.
इथे बघू शकता.
अरे अवधू असा का ओढून उपयोग काय खालीच जाणार आहे.
ए, धरी बाईले.
एकाने टांगा त्याची हाव.
<laughs>
ए धरा तुम्ही तिकडं.
हा जोरात खाली जोर टाका.
आणि इथे कुत्री पिसाळलेली आहेत.
ए ही राहू दे, बाजूला असू दे, तयार आहे. ही गाठ सुटली.
ही झाली, ही बास आहे.
हा त्याची डबल गुरपटू.
मित्रांनो, रश्श्या आणलेल्या आहेत काकांनी. जाय घेरे बघ चांगले आहेत काय.
ही बघ टेस्टी काळी.
चांगले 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 आहे.
काळी.
घेतो सगळेच.
अवधू याच्या गुरपटू या सगळ्या.
तर मित्रांनो, रश्श्याचा बंदोबस्त झालेला आहे आणि
बरोबर बरोबर. वाढवतो घ्या.
आता रा- राख्यांचं म्हणजे रक्षाबंधनचा आपला राख्यांचा बंदोबस्त झाला आहे.
एवढ्या रश्श्या राख
अबे जल्दी बोल, कल सुबह.
र काय म्हणत हा रश्याचा बंदोबस्त झालेला आहे.
रश्यांचा बंदोबस्त झालेला आहे.
आणि आता
बोबडा है ना, इसलिए बोल नहीं था.
बस झाली कनेक्ट नाही.
आता एवढ्या रश्श्या केलेल्या आहेत, त्याचं काय करायचं तर गाठी बांधून बांधून अजून मोठ्या करायच्या आहेत.
राखी नवर रे, राक्षा राक्षा.
पहिली ना
अरे रश्श्या
अरे कापू नको.
अवधू अभि इथं इथं जॉईन करून ही बातळ.
तर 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 गवत साफ करून घेऊया आपण.
नको अवधू, ही पातळ नको, तुटल तुटल
हे करतील इथे, मी गवत साफ करून घेतो.
तुटल तुटल.
नीट दिसत नसेल तुम्हाला.
बाबा, इथे ह्याच्या लांबता. या.
नको अवधू, ही ही पातळ आहे.
आता लोंबकू दे, तू वर घे.
हा
मेला.
तर हे रश्श्याचं काम करतील. आता आपण गवत साफ करून घेऊया
अवधू हे बघ, अवधू हीच हे बघ अवधू.
लावायचं काय नाही.
इथे. तर गाईज, आता मी तुम्हाला मी तो गवत साफ केल्यानंतर तर डायरेक्ट मी यांची सगळ्यांची तयारी झाल्यावर आणि गवत साफ केल्यावर मी मिळतो.
माझ्याकडे लॉलीपॉप आहे.
चला बाय बाय. गाईज, गवत हातान काढता काढता लय कठीण आहे हातान काढायचं, त्यामुळे मी म्हटलो फावडा आणूया. तर फावडा आणलेला आहे. तिथे फावडा दिसत असेल आणि इथे अजून तयारी चालू आहे.
करा, हे वाडावडी करा.
तुम्ही नुसतं खेचत जा.
कैमरा बंद कर दे.
आणि एवढूसाच गवत साफ करून झालेला आहे, अजून करायचं आहे.
चला आता फावड्याने साफ करायला घ्या.
हो, एक टोक माझ्याकडे दे.
इथे वाडावडी चॅलेंज चालू आहे.
एक टोक माझी, एक टोक माझ्याकडे दे.
आईला तोडली.
हा बरोबर.
रशी तोडलेली आहे. काय नाही, तर गवत साफ करतो आणि मिळतो. अजून अर्धा झालेला आहे.
या आणा रशी आणा.
आता शर्वेश करेल गवत साफ, बघूया कसा करतो.
तिला बाजूला कर, तिला बाजूला कर.
इकडचा नाही अब इकडचा.
आणा रशी कुठे ठेवली हा? तुम्हाला ह्या कोणी सांगायचं तिकडे आणा इकडे.
ती नेलीच नाही.
अरे आणा मग इकडे.
ती उतर.
गेले. वाजवी तो टोक नको तिकडचा पाहिजे.
थांब जरा.
ते मी कुठे?
हा धर रे. ओय
हे तुझं आहे सर
त्या भाकरी.
हम्म, हा धर ना, धर ना.
आता कुठे मेलास?
मग याच्यात गवत टाक. असा कसा तू?
नेमकी शिष्य कोणाचा आहे? तन्मय झाली
ए बारक्या, काय झाला?
कर रहा है और और इसको झापट दे रहा हूँ.
तर हा आहे आपल्या गावाचा
गावकरी मंडळ.
झापडत नाही त्याला काय
हा गावकरी.
गावकर.
आणि
ए ए
चल तिकडे. यो अबू. इकडे उद्याच घालायचंय ना?
आणि हे आहेत अण्णा, रिषभ अण्णा.
ए हा उद्या घालायचंय. मग मी दुसरा घालणार.
आणि हा आहे फावडा मास्टर, जो फावड्याचं काम करतो.
फावडा मास्टर.
आणि
ए हे मेस्तरी
हा हे मेस्त्री. आणि तुम्हाला जर ब- अं, या- फाव जर गवत बिवत काढायला
त्या गावचा हे हे, हे मिस्त्री बोलू नका, काय बोलून देणार, काय बोलू नका.
येऊ शकता.
जर अं, बोलू शकता याला फावडा मेस, फावडा फावडा.
आणि ज्यांना कस्टम कस्टम लावायचं आहे तर त्याचे माझ्या आयडी घ्यावे.
त्यांनी हे कंपनी देणार नाही बस.
अरे हो, गणपती नाही त्यांना विसरलो. हा, आणि हा आहे उत्कृष्ट
बघू शकता माझी किती.
फलंदाज Free Fire player
हा Free Fire grand master.
player
Grand master टेकवला आहे त्यांनी माझ्या शिष्याने.
मोंडेच बघ एवढा.
आणि हा आहे आपला डॉगेश भाई. ओ डॉगेश भाई,
ए
ओ डॉगेश भाई, नमस्कार करो भाई.
ए बायलुंडू,
भाई सबस्क्राईब करने को बोलो भाई.
ए बायले, ए बायली, इकडे इथे
मस्त बोलला.
काय इथं काय
चिल्ली पिल्ली काय डबल आहे अशी.
हे गावकर
मित्रांनो, अ, छोट्या छोट्या अण्णाकडनं आलेलं मोठ्या अण्णाकडं अण्णा अण्णा.
गावकर आपला दररोज
बायली.
आणि खिशात हात घालून फुलं काढतोय
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
अण्णा
बालारला
बोचत
प्रणव अण्णा.
अण्णा कशाला म्हणतात?
आ
बनवला
तू तुझं काम कर.
हा बरं.
फावडा मास्टर फावड्याचं काम करता याला,
अण्णा गप्प बस.
चुप कर बे कुत्ते.
फावड्याचं काम करता करता याला ग्रँड मास्टर टाकला असेल.
पायदेशीर
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मेस्त्री बघ त्या गावकर इस्त्री फिरवत
आधीला अरे
वाडा वाडा वाडा
आहे.
आव. <laughs>
मेस्त्री बघ इस्त्री फिरवत होते.
तर मित्रांनो, वडावडी चॅलेंज पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
वडावडी चॅलेंज.
तुटली, पुन्हा एकदा तुटली.
ही पट्टी त्याच्यावरच भुरपडायला लागेल.
वाव.
तर मित्रांनो आता मी पण लागतो गवत साफ करण्याच्या कामाला. तर हा एकटा करून करून थकेल, त्यामुळे मी पण करतो. तर गवत साफ केल्यावर मिळतो. आणि उद्या येणार आहे आपला दहीहंडीचा ब्लॉग, तर तो मिस नका करू.
हे दाबा दाबा.
होणार आहे.
ए बरोबर
एक मरणार आहे.
हा
वन टू थ्री आणि तुम्ही असं आ- ऐका हे ऐका ना.
बरोबर आहे.
हा बरोबर.
आणि ज्यांना ज्यांना माझ्या आयडी घ्यायची असेल त्यांना बायोमध्ये जा दिलेली आहे बघा.
आपली आता वाढायचा.
आणि माझ्याशी कस्टम लावू शकतो तुम्ही.
हा बा हा नू बाय.
लॉलीमोट सेकंड आहे, लॉलीमोट. मी तुम्हाला लॉलीमोट देऊ शकतो.
कोणाकडे तू कोणा ह्याला
एखादा डायमंड पन्नास हजार डा- अं, काहीतरी
काम कर काम कर. तर मी पण आता काम करतो. तर गवत साफ केलं मिळतो. काही गवत एवढा साफ करून झालेला आहे, एवढा बास. आणि इथे
थोडीशी पण तयार आहे.
रशी पण तयार आहे आणि
तिकडच
त्यांची भांडणं चालू आहेत.
भांडणं चालू आहे छोटांनी कोण हे फावडा मास्टर
ए अण्णा, अण्णा
एक कुठं आहे रे?
तात्याला ता आपला विघ्नेशला तात्या आणि तुला अण्णा.
तात्या बोल. योगेश जरा तात्या बोलतोय. तन्मय जरा
हम्म, हम्म.
आण इकडे.
तू याडायस, तू गप आलेला आहे. काय काय घेऊन आला रे?
आणि आत पाणी टाकून बघायचं. आण जरा.
एक फुटलाय. इथे एक रस्सी घेऊन आलेला आहे.
नंतर नाही नाही
ए फुगा आणायचेत ना, चला ए चले.
हो चला पैसे.
तिथे मात्र आम्ही फुगे आणायला चाललो आहोत.
दहा दहा रुपये काढा.
हा जायचं ना मडका आणतोय तुम्ही.
फुग कोण आणणार मग?
फुगं पण आणणार. किती किती आणायचे आहे?
बारा फुगे बारा तेरा आणायचे.
बारा
ठीक आहे फ्री फायर.
बारा
वाय
ग ग ग ग ग.
ठेव इथं, इथं ठेव. अरे धर तू धर मडका धर मडका. अरे मडका
धर. हम्म.
सगळं जाते तेवढा जाऊ दे रंग.
पाटणे घे, पाटणे घे.
तिथे मात्र मडका धुवत आहेत, बघू शकता तुम्ही.
मी
मी म्हणते की त्या
सूट गारटला वरण पाणी होती ती.
ग्रीन कलर आला, ग्रीन कलर आला.
मडका धुवत धुवत आहे, कलर गेलेला आहे
काही तू जात नको.
थांब बरं आहे.
इथे.
थांब जरा.
मडक्याला पण काळी करून स्वतः आलाय.
आणि हा ह्या झाडावर आपण एक तासाचा चॅलेंज केलेला, तुम्हाला
आपल्या वर्गातला डांबरला नाही.
थांब जरा, इथं थांब.
माहीतच असेल, तर तो जाऊन नक्की बघा.
अवधूत मडक्याला भिजत टाकायला पाहिजे.
अरे चॅलेंज कोणता केलेला रे आपण?
हा जा ऐका, रशी तुटली. हे ऐका, हे माझी रिक्षा नाही का, रशी तुटली, माझ्या डोक्यात पडला, डायरेक्ट हॉस्पिटलला पक्का
झाडावर केलेला ना रे? अरे हो, डायरेक्ट कराड नाही.
चल काय
रक्त यायला पक्का.
रक्त येईल.
हो रक्त येईल कारण का जड बघ केवढा आहे.
नाही पाणी एवढा टाकायचं नोकऱ्यानं भरून काही तुम्ही लायकी रे भरून टाकाय.
मग अर्धाच
धर.
अवधूत
अरे असं धर,
अरे
नाही
असं धर, असं असं धर.
फोडताना जरी जरा जरी फुटली ना, आपल्या डोक्यात पडली ना पक्षी,
भिजत टाकाय पाहिजे नाही तर बघ कसं दिसतोय.
direct hospital, tata bye bye.
ह्याच्यात पाणी होतं, ह्याच्यात पाणी होत हो
तू नुबडायस म्हणून तू हॉस्पिटल मध्ये जाशील.
त्यात काही कलर नाही.
इथं पूर्ण फलटणच आहे.
तो असू दे, चल पांढऱ्या कलर.
छोटं मडकं आहेत ना इधर.
बस मस्त आहेत मडकं.
तू बोल.
काम करणार आहे.
Welcome to my back to channel. आम्ही फुगा फुगवतोय.
फुगा आणणार आहे म्हणजे.
वरती टाकलं नाही तुम्हाला.
ए कोंबडे, या स्टूल या रे.
नारळ नाही आहे.
पाय सरळ अजिबात ना.
मला बघते.
ए तू तू तिथे लाव, बांधून देतो.
बाय.
मित्रांनो, हा स्टूल तिथे न्यायचा आहे, तर चला नेऊया. काही रश्शी बांधली जात आहे.
नुबडायस तू म्हणून
टॅबलाने आपला आपला बांधता येईल.
एवढी कुठं? अजून उगा वर घ्या.
अजून फुगा कसं बांधायचं?
कुठे बांधायचे? टॅबला टॅबला बांधायचे. अरे मटकी बघ आधी.
उद्या ते का हातान
फुगा बांधायला लागणार पप्पा, फुगा बांधणारा.
डोक्यात पडली तर,
ते नंतर बांधायचं टेबल उठ हात काढ.
डोक्यात पडली तर.
फुगं कुठं लावायचं आहे?
ह्याला रशीला,
अजून वर घ्या.
वर घे हा काय एकटं काय एकटं गेलो
फुगं कुठं लावायचे सांग मला आधी.
रशीला.
उद्या म्हणजे मग कधी उद्या बांधायला लागतील.
हा
मग उद्या.
हो, रशी बांधता मग बांधलं.
राहू दे, मी असू दे, मग उद्या बरोबर.
आता अशीच तात्पुरती असू दे.
टेबल घेऊन लाव की.
हा अजून बघ ब- अजून जरा वर करा.
तात्पुरते असू दे.
वर घ्या,
बस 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 बस, घ्या वरती.
नको घ्या अजून.
घ्या अजून,
नको नको,
अजून घे
घ्या अजून.
हे काय बायली आहे.
काय घाबरतोयस?
दहा बाबा खाली येणार आहे अजून.
अजून घ्या.
अजून घ्या.
भरपूर घे भरपूर.
अरे घे, गप तू.
नुबडी आहे.
येते तेवढी येऊ दे.
हा बघ,
नऊ थर चढणार आहेस.
अहो थर लावून बघायला पाहिजे केवढं होतं.
हा बघ आणि हा बघ.
दोन थर दोन.
धर, थांब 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 थांब.
वर झाला तीन. हे
प्रॅक्टिस.
तर गाईज, आता सगळी तयारी झालेली आहे आणि हा व्लॉग इथेच एंड करतो. जर हा व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर आताच मिळून घ्या बा मोठा अण्णा, छोटा अण्णा, मिस्त्री, फावडा मास्टर,
तुम्ही कैची घरात ठेवली.
ए अण्णा, गप्प बस.
अजून तडमड, अजून हा उत्कृष्ट ग्रँड मास्टर प्लेअर. तर चला, बाय बाय.
तू आणि तू.